राज्यस्तरीय कृषी पुरस्कार वितरण सोहळा सन 2017, 2018 व 2019 नाशिक येथे राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे अध्यक्षतेखाली तथा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचे हस्ते 2 एप्रिल 2022 रोजी आयोजित करण्यात आला. या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण पंचायत समिती मूर्तिजापूर येथील सभागृहामध्ये प्रोजेक्टरद्वारे करण्यात आले. कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद अकोला यांनी सूचित केल्याप्रमाणे याप्रसंगी मूर्तिजापूर तालुक्यातील शेती पुरस्कार प्राप्त शेतकरी बाळकृष्ण कथलकर राहणं जामठी, वसंतराव नाईक कृषी भूषण शेतकरी, हर्षा रमेश गणेशपुरे राहणं अनभोरा, जिजामाता कृषी भूषण शेतकरी, सुधाकर बानाई राहणं मधापुरी, वसंतराव नाईक कृषी भूषण शेतकरी यांचा सत्कार आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला मूर्तिजापूरचे उपसभापती देवाशिष भटकर, गट विकास अधिकारी बालासाहेब बायस, तालुका कृषी अधिकारी अमृता काळे, सहाय्यक गट विकास अधिकारी नानासाहेब पजई, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, कनिष्ठ सहाय्यक पंकज मिळसकर, पंचायत समितीचे अधिकारी तसेच कर्मचारीही उपस्थित होते. बाळकृष्ण कथलकर यांचा उपसभापती यांचे हस्ते व हर्षा गणेशपुरे यांचा तालुका कृषी अधिकारी यांचे हस्ते शाल, श्रीफल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. सुधाकर बानाई हे प्रकृती स्वास्थ्यामुळे कार्यक्रमास हजर राहू शकले नाही. त्यांना त्यांच्या घरी जाऊन सन्मानित करण्याबाबत उपसभापती यांनी सूचना दिल्या. त्यानुसार त्यांच्या घरी जाऊन यथोचितरित्या सन्मानित करण्यात येईल. या कार्यक्रमास शेतकरी व कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. नाश्ता व चहापानानंतर तसेच नाशिक येथील मुख्य कार्यक्रम संपल्यानंतर या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. संचालन व आभार प्रदर्शन कृषी अधिकारी गोपाल बोंडे यांनी केले. बाळासाहेब गणोकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.